पालघरच्या ग्रामीण भागामध्ये भात शेतीच्या पेरणीला वेग आलाय. मात्र शेतकऱ्यांचं कृषी सेवा केंद्रांकडून अडवणूक केली जाते. आमच्याकडून भात खरेदी केली असेल तरच खत दिले जाणार असा अजब फतवा कृषी केंद्रांनी काढलाय. तर कृषी विभागाने या प्रकरणाकडे डोळेझाक केल्याचा आरोप होतोय. रेरा घोटाळ्यातील 65 इमारतींमधील 54 इमारतींना केडीएमसीने पुन्हा नोटिसा पाठवल्यात. लवकरात लवकर इमारत रिकाम्या कराव्यात, अन्यथा पोलीस बळ वापरू त्या रिकाम्या करण्यात येतील असा इशारा पोलिसांनी दिलाय. बेघर होण्याची टांगती तलवार असलेल्या रहिवाशांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला बेघर होण्यापासून वाचवा अशी विनंती केली आहे. कल्याणच्या खडकपाडामध्ये मुख्य जलवाहिनी फुटली आहे. पोलीस विभागाकडून सीसीटीव्हीचं काम सुरू असताना जेसीबीच्या धक्क्याने पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे हजारो लिटर पाणी वाया गेलंय. दरम्यान केडीएमसीने दुरुस्तीचं काम सुरू केलं असून कमी पाणी पुरवठा होण्याची शक्यता आहे. कल्याण भिवंडी वाडा महामार्गाच्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे आमदार शांताराम मोरे आणि प्रमोद पवारांनी हातात फावडा घेत खड्डे बुजवलेत. दरम्यान रस्त्याच्या अवस्थेवर वक्तव्य प्रवक्ते प्रमोद पवारांनी नुकताच व्हिडिओ प्रसारित केलाय. त्यामुळे प्रशासनाला जाग आली असून कारवाईला आता सुरुवात देखील झाली आहे.